हे आहेत लातूरचे फावडे कुटुंबीय आणि आता सध्या तुम्ही पाहत आहात श्रींच्या पालखीच्या वेळी आलेले हे भक्तगण या ठिकाणी गर्दी करतायत. त्याचं एकच कारण म्हणजे श्रींना आवडणारे पिठलं भाकर. फावडे कुटुंबीय दरवर्षी श्रींच्या पालखीच्या वेळी भक्तांना प्रसादाचा वाटप करतात.
दे दे तुझ्या हाताने दे. हा माग पट पलीकडून येऊ द्या, पलीकडून
देतो देतो, थांबा बाई.
पलीकडून येऊ माऊली, पलीकडून या की. हा पाठी मागून काय देणार आहेत ते? दे बाळा तुझ्या हाताने दे, मुलींच्या हातून द्या तुम्ही आता, तुम्ही स्वतः देऊ नका.
पोरका भाकरी
हा
हो का?
हा द्या द्या.
हा थोडा थोडा घाला, हो का इकडे घाला, हो का ह्याच्यावर घाला.
लातूर कुटुंबीय या ठिकाणी अन्न छत्र चालवतात बघा. आलेल्या भक्तगणांना झुणकानी भाकर, पिठलं भाकर देऊन एक
कसं आहे आता आम्हाला काय माहिती आहे, व्यवस्थित देता येतं म्हणून आपण हे केलं.
दरवर्षीची कुटुंबाची परंपरा आहे ते पूर्ण करत आहेत. संपूर्ण कुटुंब या पूर्ण कामामध्ये सहभाग घेत आहे.
हो का माहिती
विचारून दे, विचारून घेताय, घेतलं का पलीकडे? जा पलीकडे तिकडे.
एवढीच आहे ना, किती लागणार आहे? काहीच होत नाही, एवढं घ्या, प्रसाद आहे.
आपल्या समोर आहे ते लातूरे कुटुंबीय, त्यांच्याशी जाणून घेऊयात आपण. गजानन महाराजांच्या पालखीच्या निमित्ताने या ठिकाणी ते दर्शनासाठी आलेले आहेत. दरवर्षी काही ना काहीतरी ते एक प्रसादाच्या माध्यमातून भक्तांना देण्याचा प्रयत्न करत आहेत. तुमचं नाव सांगा
ईश्वरजीत आनंदराव फावडे.
थोडं मोठ्या आवाजात.
ईश्वरजीत आनंदराव फावडे.
दरवर्षी दर्शनाला येत आपण, हे आम्ही पाहतोय प्रत्येक जण या ठिकाणी वारकरी संप्रदायातले बरेचसे काही लोक आहेत किंवा भक्तगण आहेत ते बसलेले तुम्ही पाहतात आणि प्रत्येकाकडे असे झुणका भाकर असे दिसते तुम्हाला.
दरवर्षी दर्शनाला येतो मी पालखीच्या.
हे काय वैशिष्ट्य काय, आपण काय ठरवलं होतं?
झुणका भाकरीचा प्रसाद गजानन महाराजाचा आहे म्हणून आम्ही झुणका भाकरीचा प्रसाद हा इथं वारकऱ्याला अं, वाटप करत असतो.
बरं, काय तयारी करावी लागली तुम्हाला? साधारणतः किती भाकरी बनवल्या वगैरे काय असं स्वरूप सांगा बरं.
सत्तर भाकरी बनवल्यात आम्ही.
अच्छा, बरं बरं.
बेसन, मिरची.
कसं वाटतंय, आत्मिक समाधान भेटतं, काय वाटतं तुम्हाला? बरं, काय दीदी काय वाटतंय सांग तुला?
छान वाटत.
बरं, हे दररोजच्या धकाधकीच्या जीवनातून आपण अन्नदानाचे काम करतो, त्या संदर्भात काय सांगाल?
समाधानी जीवन वाटतं दर्शन केल्यामुळे, देवाच्या दारात आल्यासारखं वाटतं.
अच्छा, प्रतिक्रिया काय सांग बाळा, तुला काय वाटतं याच्या संदर्भात? हे वातावरण तू पाहते, पूर्ण भक्तिमय वातावरण आहे.
भक्तिमय वातावरण तर आहेच आहे, त्यासोबत हे प्रसाद वाटप करण्याचा हे जो आम्ही हे करतोय ते.
अच्छा, म्हणजे देणाऱ्याचे हात आणखी वाढावेत अशी तुमची भूमिका दिसून येते. अं, या सर्व कुटुंबियाला आपण अं, धन्यवाद देऊयात. यानंतरही पुढे आपण अशाच पद्धतीने कार्य करावं या शुभेच्छा.